उडून नेतील, ते उचलून नेतील, ते शिव्या देतील, ते श्राप देतील आणि ते चोरी करतात, ते दारुडे बेवडे असतात. पण मी एज्युकेटेड, मी पण एम ए बी एड आहे आणि आमची तेजू पण शिकलेली आहे आणि आमची कि किरण ती पण आता सध्या कॉलेजला आहे. आणि हे तुम्हाला सांगायचं कारण की तुम्ही काही म्हणा नका म्हणू, तुम्ही आपलं माना नका मानू, पण तुम्हाला सनातन मानावं लागेल. सनातनापासून आमचं अस्तित्व मानावं लागेल. तुम्ही सगळ्या धर्मांमध्ये जाऊन पहा, सगळ्या शास्त्रांमध्ये जाऊन पहा की तुम्हाला माहिती आहे, इथे भदंतजी बसलेत, आपल्या महाकथांमध्ये सुद्धा वर्णन आहे किन्नरांचं, म्हणजे आपल्या बौद्ध धर्मामध्ये सुद्धा किन्नरांचं वर्णन आहे. धर्मशास्त्रामध्ये फक्त तुम्हाला रामायण महाभारत माहिती असेल, कधी गरुड पुराण भागवत पुराण पण चाळून पहा. मी म्हणते की तुम्ही धर्म म्हणून वाचू नका, पण आपल्या भारतात काय घडून गेलं याचं नॉलेज यावं म्हणून तरी वाचा. त्यामध्येही किन्नरांचा उल्लेख आहे. किन्नर हे जे आहेत हे सनातन धर्मापासून या पृथ्वीवर आहेत आणि त्यांना उपदेवता म्हटलं गेलंय. चला ठीक आहे, मी म्हणते देव मानायचा नाही, मला मानायचा नाही, तुम्ही मानू नका, परंतु देव दानव यक्ष गंधर्व किन्नर यांच्यापासून पुढे कथा सुरू झाल्या, धर्म आला. त्यानंतर या धर्मसंस्थांनी आपापली झोपडी पालवी टाकली आणि जे ते आपापल्या पालवीमध्ये आपापल्या फक्त धर्माबद्दल बोलताय, आपल्या समाजाबद्दल बोलताय, पण मानवतेबद्दल, माणुसकीबद्दल आणि एकमेकांच्या इज्जतीबद्दल कोणीच बोलत नाही. जर स्त्री आणि पुरुष हेच एकमेकांना इज्जत देत नसतील तर आमच्यासारख्यांचं काय? आम्ही थर्ड क्लास लोक. कारण तुम्ही आम्हाला थर्ड जेंडर म्हणता. तुम्ही ठरवणारे कोण आम्ही थर्ड जेंडर? पुरुषांना सिद्ध करावं लागतं का तुम्ही पुरुष आहे? नाही. बायकांना सिद्ध करावं लागतं का तुम्ही बाई आहे? नाही. पण आम्हाला पाच प्रोसिजरमधून जावं लागतं आणि त्यातून आम्हाला सिद्ध करावं लागतं की आम्ही किन्नर आहोत. कारण आईच्या पोटी आम्ही जन्म घेतलाय, पण तुम्हाला असं वाटतं की आम्हाला श्राप म्हणून जन्म झालाय, पण आम्ही आम्हाला मिळालेला जन्म हा वरदान म्हणून स्वीकारतो. कारण हे बघा, मला माझा आवाज पुरुषी आहे म्हणजे मला पुरुषाच्या भावना पण माहिती आहे आणि मला साडी नेसली म्हणून स्त्रीच्या भावना पण माहिती आहेत. म्हणजे एखाद्या पुरुष आणि स्त्रीपेक्षाही माझ्याकडे जास्त ज्ञान आहे. कारण बाईचं बाईपण आणि माणसाचं माणूस पण या दोन्ही गोष्टी शिवशक्ती स्वरूपामध्ये आम्ही जपतो. हे मी फक्त मी म्हणून नाही बोलत, तर हे आमचा समाज म्हणून बोलते. तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे की तुम्ही फक्त सिग्नलवर पाहिलेली लोकं आहेत आणि त्या दोन मिनिटाच्या टाळीवर, सिग्नलवर, ट्रेनवर पाहिलेल्या लोकांवरून तुम्ही आम्हाला जज करून मोकळे होतात. पण तुम्ही सुज्ञ लोक आहात, तुम्ही पुणेकर आहात, धाराशिव, लातूर सगळ्या भागांमध्ये तुम्ही पहा. तुमच्या लातूरची माऊली आहे, माऊली लातूरकर.
त्यांचंही तुम्ही प्रबोधन पहा. बऱ्यापैकी आमची लोकं शिकली आहेत आता आणि शिकून ती समाजाच्या या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवत आहेत. मी महामंडलेश्वर जरी असले तरी तुमच्या माहितीसाठी सांगते की मी शिक्षक म्हणून काम केलं. मी आधी या समाजात येण्यासाठी त्याची अक्कल घेतली, कारण तुमच्यासारख्यांकडून अक्कल शिकण्यासाठी आधी मला अक्कल असावी लागते आणि ती अक्कल मला माझ्या शिक्षणाने दिली आणि हा अधिकार मला माझ्या संविधानाने दिला. आणि संविधानामध्ये अधिकार असल्यामुळे मला स्त्री पुरुष आणि तुम्ही तिसरं म्हणत असले तरी मी साडी नेसली, संविधानानेच मला माझ्या बापाने हा अधिकार दिला की मी हे स्वतः सिद्ध करू शकते किंवा मी हे ठरवू शकते की मी पुरुष म्हणून जगायचं की मी स्त्री म्हणून जगायचं. Then after तुम्ही मेडिकल सायन्सवर येता, मेडिकल सायन्स नंतर तुम्ही म्हणता ट्रान्सजेंडर, हिजडा, किन्नर, गोड, मामू, जन्म तुमच्यासारख्यांच्याच पोटी ना, मग आम्ही तर तुमचेच आहोत. तुम्ही आम्हाला घरातून हाकलायचं बंद करा, आम्ही कशाला भीक मागू? तुम्ही आमच्यासारख्यांचा, अरे हो, तुम्ही थोडंसं मेडिकल सायन्सचं ज्ञान घ्या की तुम्हाला हे माहिती पाहिजे की आमच्यामध्ये हार्मोनल इनबॅलन्सिंग असतात, पण त्याची चूक कुठे असते माहिती आहे का? फॅक्टरीमध्ये. शिक्षक आहेत बरेच इथं, I am also teacher, तर मी सांगते एक्सेस वाय वाय जास्त काही बोलत नाही, तुम्हाला तेवढी अक्कल आहे मला माहिती आहे, कारण सुज्ञ नागरिक बसले तिथे एवढे पुरस्कार्थी म्हटल्यानंतर. एक्स एक्स गुणसूत्र असतात, एक्स वाय गुणसूत्र असतात आणि त्याच्यामुळे मुलगा होणे, मुलगी होणे, किन्नर होणे हे तुमच्या हातात असतं ना. मग आईबापाच्या चुकीची शिक्षा आम्ही साडी घालून घराच्या बाहेर जाऊन का भोगायची? हे जर विज्ञानाने, हे जर तुमच्या देवाने, हे जर तुमच्या विचारांनी आणि तुमच्यातल्या गुणसूत्रांनी ठरवलंय की मी हिजडा म्हणून जन्माला येणार आहे, तर मग तुम्ही मला घरातून बाहेर काढणार आहे कोण? कारण मला रस्त्यावर उभं राहावं लागतंय ना, त्याला जबाबदार तुम्ही आहात. शेजारच्या ह्या बायका आपल्या आओ बहन चुगली करे, आपल्या भारतात खूप छान परिस्थिती, आओ बहन चुगली करे. मा-, मला डान्स आवडतो, मी जर नाच नाचणार आहे आणि घ-, घरात गाणं लागलं मी डान्स करते, ते लगेच का हो स्मिताताई तुम्हाला माहिती आहे का, अहो, ती श्रद्धाचं पोरग पोरीन आणि नाचतं ते झाला तो बायल्या. दोन चार पुरुष बसले की लगेच एकमेक.